ती दाखवण्यापेक्षा ना मी बोलून दाखवलेलंच ठीक आहे. तडफडत तो स्वतःची पर्वा न करता, फॅमिलीची पर्वा न करता देशाची सेवा करत आहे आणि तिचीच फॅमिली अशी का खोटी बरं बोलत. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. हां, तेरा ओढी आहे. हां, ओढला. माझ्या गोदीत आहे गायो, हे बघा. तर
मैं चोटी देखो.
हा, मेरी चोटी देखो. ही बघा, चोटी लावलेली आहे.
मेरा चोटी देखो.
हा, देखली. तर आज माझी तब्येत खूप खराब आहे कालपासून, इतकी खराब. हा, दिखा देती हूँ. हे बघा, चोटी बघा. दिखाव ना, कशी वरडती बघा.
मम्मा, मैंने चोटी बना दी है ना.
हाँ, <clears throat> मम्मा, मेरी चोटी बना दी ना. तर
अब मैंने चोटी बना दी.
हाँ, आप मैंने चोटी बना दिया बोलो तर.
मम्मा.
हाँ.
मेरा ना चोटी.
हां, चोटी आहे. तर एक गोष्ट सांगायची आहे, जादा वेळ घेणार नाही आणि
मम्मा, चल ना.
हां.
चल.
हां, सो चल. आता उठले, आता 10:15 वाजलेत आणि नुसतं काय नाही, सकाळी उठली, गाई झोपलेली, उठून रात्री का नाही एवढा भयानक त्रास होत होता, पीठ मळायचंच विसरून गेले आणि सकाळी नुसती मेथीची भाजी बनवली. आता पण बसवना झालंय मला. पोटाला मी गच्च बांधलेला आहे. आपलं हे चेस्ट आहे ना, तिथून हां, पोट पूर्ण दुखतंय खाली. हं?
चल.
हा, छोडते हैं. तर झोपूया चल म्हणते, तर बेडवर आतापर्यंत झोपलेली, तर आता आले मी, काळजी नका करू. बघते आता तो 12 वाजे, 11:30 वाजेपर्यंत बघते. आता 10:15 वाजून, 10 वाजून 20 मिनटं झालेली आहेत. तर आत्ता मी उठलेली आहे, 10:15ला उठली. 5 मिनटाचा वॉशरूम वगैरे, गाईच्या तोंडावरनं हात फिरवलं आणि मग इथं बसले. गाईला म्हटलं काय चारायचं, तिचं टाईमशीर ठेवायला लागतं ना, तिची तब्येत खराब झाली तर, म्हणून उठले. हां, आणि रात्रभर झोप नाही मला बिलकुल बिलकुल नाही. पोटाला गच्च बांधलेलं मी गच्च आणि आता पण बांधलेलं आहे आता. आणि एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे, तर चला बोलते. जी हे राहते आर्मी क्वार्टर, जितके पण आर्मी पर्सन आपले इंडिया भारतीय सगळे
नीचे करो.
हां, नीचे करते. जेवढी फौज आहेत ना भारतातले, आपले इंडियन फौजी काय असंच नसतं. म्हणजे म्हणतात ना, जेवढे इंडियन फौजी आहेत, आपले आर्मी पर्सेंट आहेत, त्यांना सगळं सुविधा, जसं राशन, जसं घर, लाईट बिल. आणि मी काल व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावरच कमेंट आलेली एक आपल्या ताईची एका. तर त्यांचं म्हणणं आहे, बिल दाखव, म्हणजे तू आणलेस ना त्या वस्तूची बिल दाखव. तर ताई, ही खूप पुढपर्यंत चाललेलं आहे बरं का.
मग इथपर्यंत पण विचार न न करायला नाही पाहिजे लोकांनी. अरे, फुकट मिळू, काही मिळू, पण जे जो प्रपंचात जो चालवतोय आणि फुकट जर मिळालं असतं, पुरं फौजमध्येच माणसं भरती झाली असती की, कारण का काय आणायचीच गरज नव्हती. आता ऐका तुम्ही, कुठपर्यंत फुकट भेटतं, कुठं काय भेटतं, सगळं सांगते. तर सगळ्यांचं म्हणणं, माझी सासू पण बोललेली त्यावेळी, मी तुम्हाला बोललेलीच असं, आमच्या आत्या म्हणत होती, शेजारच्या म्हणत होती, आम्हाला तवाची फौज माहीत नाही, काय भेटत होतं काय नाही. तर आता माझं 17 वर्ष झालं लग्नाला आणि तुमच्या दाजींना माझ्या आधी, जावई बापूंना माझ्या आधी, लग्नाच्या आधीपासून जॉब करतात. तर आमची पिढी, आमच्या जॉबची आता पिढी आहे ना, आम्हाला काही फुकट भेटत नाही. जसं मी काल व्हिडिओ टाकला आणि माझी अलका ताई, अलका मावशी नाही, माझी ना हेमलता मावशी पण फौजी, रिटायर फौजी आहेत. त्या सगळ्या माहिती देतात कमेंटमधनं. आता काही बिजी असतील, त्यामुळं ती कमेंट करणं झालेत. त्यामुळं ना ह्या कमेंटचे रिप्लाय तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिला तर तुम्हाला पण चांगले देतील ते उत्तर. नाहीतर दुसऱ्या माझ्या फौजी बहिणी आहेत, तुम्ही नक्कीच द्या. जी मी म्हणते चुकीचं आहे, खरं आहे, हे नक्की सांगा. तर तुम्हाला वाटतं ना, म्हणजे ताई म्हणली का ताई तुझी बिल दाखव, म्हणजे काल भांडे आणले ना त्याचे बिल दाखव आणि तुम्हाला सगळेच ना फुकट मिळतं हे आम्हाला सांगतेत. तर ठीक आहे ताई, बिल दाखवलं असतं पण फाडून टाकते एक ना एक, त्याच्यावर मी दाखवण्यासारखं पण काय नसतं. मी तेवढं तुम्हाला हेडलाईन दाखवलं असतं पण फाडून टाकते. का काय हां, झोपायला आलंय. तर फाडून टाकलंय. फाडून टाकल्यामुळं मी तुम्हाला तो बिल दाखवू शकत नाही, पण हाय, मी त्यात शिक्का वगैरे सगळं आहे. पण माझं एवढंच म्हणणं आहे, ती दाखवण्यापेक्षा ना मी बोलून दाखवलेलंच ठीक आहे, कारण हा सब्जी आहे, बोलून ही दाखवणार आहे. कारण आम्हाला का नाही पाण्यापासून ती सगळे खरीदून घ्यावं लागतं, असं काही भेटत नाही. जे काल भेटलंय ना, मी काल सामान घेऊन आले, कॅन्टीनचं दाखवते, नाहीतर राशन आणते, सगळं पैशाचं आणतो आम्ही. असं काही फ्री भेटत नाही. कॅन्टीनमध्ये काय चार्जेस त्यांचे, जेवढे आपले फौजी आहेत त्यांना काही सूटवरनं पैसे म्हणजे कमी असतील तेवढंच बिल काटून ती आपले आपले देतात, पण बिना पैशाचं काही नसतं. बार बार म्हणत असते मी. तर ती मी पैसे देऊनच आणलेली आहे. एवढे असे ब्रँड भांडी या कुठलेही खाण्याची वस्तू म्हणा, कुठलंही काय म्हणा, एवढं जर सुविधा भेटली असती तर सर्वच फौजमध्ये भरती झाली असती. तुम्ही मला सांगा, आता मी 2 वर्षापेक्षा जास्त जम्मूमध्ये राहिले होते, तर तिथलं लाईट बिल आमचं आता ह्याच महिन्यात आमचे 2 वर्षाचे एकदम कटलेत. किती पैसे कटले असतील तुम्ही सांगा. आणि ही जी राहते मी घर जे राहते.
जी मी राहते का सगळे फौजी भाऊबंद बहीण राहते माझे, कुठल्याही रँकचे असू द्या, त्यांना जी राहतात ना त्यांना भाडं बिना सांगता, आपल्याला सांगायची गरज नाही. आपलं पेमेंट असतं ना, ते आपोआप कटत जातं, असं असतं. लाईट बिल पहिलं याचं नाही म्हणतात, पहिलं याचं नाही, पण ही 5-6 वर्षापासून ना लाईट बिल येते. तर आम्ही 5-6 वर्षापासून झालं लाईट बिल भरतोय, मथुऱ्यापासून भरतोय. मथुरा झालं, जम्मू झालं आणि हा तीन जागे झाले आम्ही भरत आहे. आणि घर भाडं जसं आपण राहतो ना घर भाड्यानं बाहेर किचकिच चिक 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 असतं माणसांचं, पण ह्याच्यात राहिलं की आपलं असतं, पण ह्याचं घर भाडं सगळ्यापेक्षा जास्त असतं. हे जे आर्मी क्वार्टर आहे ना, तर अगं बाई हसतंय. तर आर्मी क्वार्टर आहे ना, असं तुम्हाला वाटतंय ना ती फ्रीमध्ये नाही, फ्रीमध्ये नसतं, ही भाड्यानंच असते. ही म्हणजे आपणे आप भाडं कटून जातं. पण सगळे म्हणतात की तुम्हाला भाड्या, मला सांगा आता पाणी भरायला मोटर ऑन करणार आम्ही, तर ती पाण्याचं सुद्धा बिल येतं आम्हाला, पाण्याचं सुद्धा. मग मोटर लावल्यावर ते लाईट बिलचं येणार नाही, तर त्याचं सुद्धा आज आम्ही हे सगळे वापरतो लाईट. तुम्हाला काय वाटतंय फ्री आहे? आता 2 वर्षाची एकदम बिल आले, 2 वर्ष कितीतरी महिन्याचं ते किती बिल आलं असेल तुम्हाला माहीत नाही का, सांगू शकत नाही तोंडानं. तर असे असे बिल येतात, सगळे बिल येतात. घर भाडं तर प्रत्येक महिन्याला कटून जातं, ह्याचा काही विषय नाही. आपल्या नावानं जसं तुमच्या जावई, तर तुम्हाला एक गोष्ट सांगते खरं, जेव्हापासून तुमच्या जावई बापूच्या नावा म्हणजे आपल्याला क्वार्टर अलॉटमेंट झाली की हां तुम्हाला ही ही झाली, कुठल्याही जवानाला, कुठल्याही आपल्या फौजी भाऊबंधांना, कुठल्याही जर ती नावं झाली ना, जसं की त्यांच्या नावानं अलाउड झाली, मग तेव्हापासून ती भाडं चालू होते. मग ती भाडं चालू त्या दिवसापासून तुम्ही वर्षानं या, 2 वर्षानं या, तुम्ही येऊ नका, ती तुमच्या नावानं झाली चालू आणि ती भाडं आपोआप कटतात. तर ही राशन बिशन ना, राशन तर म्हणते काही फ्री नसतं. आता हे आणलेलं तुमच्या जावई बापून बाहेरनंच आणलेलं, इथं येऊन तर काही भेटेना, तिथं थोडंफार भेटायचं, तसं नाही. दोन दोन असं जोड थोडं जी अलाउड आहे तेवढंच भेटतं त्यांच्या, आपल्यासाठी काही नाही भेटत. ती फौजी फॅमिलीसाठी काही नाही भेटत, फौजींसाठी काय भेटायचं ती भेटत होतं, इथं दिल्लीत काही भेटत नाही. पण राशन म्हणा, कॅन्टीनचं सामान प्रत्येक व्यक्तीच्या मनात असं आहे जी फौजी असं नाही, सर्वांना माहीत आहे, ती सांगितलेलं आहे. जसं मी आता हाय, मी घरी गेल्यावर सांगते की ही नाही पैशाचंच असतं सगळं. जसं असेच प्रत्येक फौजी जाऊन घरी फॅमिली जाते, फौजी फॅमिली ती सांगतात की आम्हाला हे असं एवढं असतं, काय फ्री नसतं, एवढं काय पैसे कमी करून ही असतं, एवढं सगळे सांगत असतील. त्यामुळे माहीत आहे. काय काय लोकांना काहीच माहीत नाही की असं वाटतं की नुसतं ऐकायचं आणि हां फ्रीमध्ये आहे, फ्रीमध्ये काही नाही. माझ्या बहिणी भावांनो, माझ्या मावशींनो, असं फ्रीमध्ये काही नाही, फौजमध्ये काही नाही. जे लाईट वापरतो त्याचं पैसे आहे, घर राहतो त्याचं पैसे आहे. जे म्हणतात ना मिठापासून ती पाण्यापर्यंत विकत घेऊन खावं लागतं, तसंच आहे इथं पण. फक्त जॉब करते ती जॉबच. आता कुठेही हे नसले तर आम्हाला रूम भेटत नाही. ह्यांच्यावर राहिलो तरच भेटतं. मग बघा की आम्ही आम्ही कसं झेलत असतोय, सांगतोय का. आता ही आम्ही ह्यांच्यासोबत आहे तर आम्हाला क्वार्टर भेटली, ती पण पैशानंच आहे. सगळं लाईट बिल सगळं येणार. आता इथून ह्यांची पोस्टिंग आली, हे गेले, हे तिथं ठेवायला जागा असली तर ठीक आहे, तिथं नाही तर इथं बाहेर कुठेही राहिलं तरी आम्हाला इथं क्वार्टर भेटणार नाही, कारण ह्यांचं इथं काम नाही तर आम्हाला भेटणार नाही. तर माझ्यासारखं कुणी समजून सांगत नाही, तुम्हाला माहीत नसणार आहे सगळ्या सर्व गोष्टी. तर आता मला कुठं पण राहायचं भेटेल, 2 ते 3 महिने जास्त करून आपल्याला क्वार्टर भेटेल, ह्याच्या अदरवाईज भेटत नाही, असं असतं. तर काही फ्री नसतं, प्रत्येकाच्या मनात हीच असतं. मला मागं पण कमेंट यायचे, ही जी दाखवतेस ना ती फ्री असतं, आम्हाला माहीत आहे सगळं. अगं बाई, तुम्हाला काय माहीत आहे? हे सगळं भेटलं, सगळी झाली नसते का? किड्या मुंग्यागतनी पडली असते आर्मीवर, कारण का सगळी एवढं फुकट भेटतंय चला. अरे बाबा, काय नाही, जेवढं जीव तकलीफमध्ये आपल्या जीवाची पर्वा न करता कामं करतात ना, त्या मानाने काहीच भेटत नाही असं वाटतं आपल्याला. पहिलं काय माहीत पहिल्या काळात काय होतं, पण आता जेव्हापासून आम्ही आहे, आमच्या आधीपासून सर्वांचं ऐकतोय आम्ही, बघतोय, स्वतः झेलतोय. काही फ्री नसतं, काही सुद्धा नसतं. जी आपल्यावर टक्केवारी काय कमी करून कॅन्टीनचं सामान असतं, त्याच्यावर काय त्यांना म्हणजे कमी असतं तेवढं काटून, पण पैसे देऊनच, ती पण बिलच असतं पैसे देऊन. तुम्हाला बिल दाखवलं असतं, मी फाडून टाकलं. आणि मी तुम्हाला तर कार्ड असं दाखवत होते, तीच कार्ड त्या भांड्यातनी पडलेली आहेत, नाहीतर मी बिल फेकून दिलं. प्रत्येक जर मी अशी माहिती देत असली आणि मीच देते, बाकीचं कोण देत नाही. आणि उलटी वस्तू उत्तरं फटाफट फटाफट माणसं देतात, मग त्यांना प्रश्न माणसं करत नाहीत. कारण मी का प्रश्नाचे उत्तर देते की बाबांनो चला, आपल्याला एक माहीत आहे, तसं सर्वांना माहीत नाही, म्हणून मी तुम्हाला उत्तरं देते चांगल्याच, की तुम्हाला समजवते की हे असं असतं, असं असतं, काय नसतं फौजमध्ये, ह्या पद्धतीनं असतं, मी समजवत जाते. पण काय काय लोक कशी म्हणतात, तुम्हाला काय गरज आहे का त्याची? फुकट मिळालं नसलं मिळालं ते आमचं आम्ही बघून घेऊ, मग तुम्ही या ना फौजमध्ये, असं म्हणतात. आता मी मला रोज, आता काल पण आज पण कमेंट येते, तो चिता ड्रेस किशा खवा खायचं उठा खवा झोपत आली परत. तर त्याच्या म्हणतात उलटा, आता किती त्याच्यावर कमेंट पण टाकलेले आहेत मी, उलटा माझा तो वर्दी नाही, सवच आहे. आता मी प्रत्येकाला अशी उत्तरं देते, बाकीची कुणीही देत नाही. मग त्यासाठी मी म्हणते का आपल्याबद्दल आपल्या माझ्या बहिणी मावशींना ज्यांना माहीत नाही त्या गोष्टी माहीत असाव्या, म्हणून मी तुम्हाला सांगत असते की असं असतं, असं असतं. तर ही भाड्यानंच राहण्यासारखी खोली आहे मला. आणि भाड्यानं राहिल्यानंतर आपल्याला लाईट बिल कसं येतं, जिथं मोटर वापरली तिथे लाईट बिल कशी येते तसंच आहे. काही फ्री नाही आम्हाला, का काय, काही फ्री नाही. आणि त्यासाठी गैरसमज करून घेऊ नका.
बघा, झोपेत करते, झोपतंय. झोपतंय. बघा, मला गंती करते. त्यामुळे ना काही फ्री नसतं, गैरसमज करून घेऊ नका. जे उत्तर तुम्ही विचारता देते, पण काय काय आत्तीच छोडते हां, आत्तीच असतात, तरी पण मी काही त्यांना देत नाही. पण तुम्ही बघा, दुसरी कशी थडकेपट बोलतात, पण नको मला बोलायला. बोलून काय मिळणार आहे? एखाद्याला दुखवायचं नाही. आपल्याला दुखवतेत ना, त्यांच्यासारखं आपण बनायचं नाही. पण त्यासाठी मी लक्ष अशी तुम्हाला चांगल्यापैकी समजवते, तर मी त्यात चांगल्यापैकी, कारण तुम्हाला पण ह्या गोष्टी माहीत असाव्या. त्यासाठी कुणी तुम्हाला विचारलं तरी तुम्ही बोलू शकता, नाहीतर माझा व्हिडिओ दाखवू शकता की जयश्री अशी बोलत होती, तरी खरं आहे का? तुम्ही फौजीच्या परिवाराला तुम्ही विचारू शकता ना, हां, की मी बोलते ती खोटं आहे, खरं आहे. त्यासाठी मला काही हे नाही, जी मी बोलते ती स्पष्ट आहे. तुम्ही हो का, मला फ्री भेटलं असलं, म्हणतात ना फ्री भेटतं, भेटलं कुठल्याही फौजीला. आता दुसरे काही ओढून घेणार आहे का? सांगायला खरं काय आहे? तुम्ही काय माझं मला भेटलं असतं तर तुम्ही काय माझ्यापासून हिसकावून घेणार आहे का? नाही दे आम्हाला, आमचंच आहे, आम्हाला देऊन टाक सगळं, असं घेणार आहे का? फ्री भेटलं तरी मग मी का खरं सांगायचं नाही? त्यासाठी मी खरं सांगते, काही भेटत नाही. ठीक आहे, मला भेटलं न भेटलं तरी तुम्हाला काय नुसतं विचारण्याशीच असतं ना. मला भेटलं तरी तुम्ही काय घेऊन जाणार आहे का? नाही. मग त्यासाठी मी म्हणते, चांगलेच सगळे उत्तरं देऊन चांगल्याच सगळ्यांना समजून सांगते. तर ही काही नसतं, जसं आपण तिकडं राहतो ती तसंच आहे. भाड्यानं तिकडं राहतो तसंच इथेही भाड्यानं राहिल्यासारखं आहे. फक्त कुणाचं एक नाही, दोन नाही, फौज क्वार्टर म्हणजे आपल्यासारखं शांत असतं, बस एवढंच. बाहेर राहिलं की नुसतं पाण्याचं प्रॉब्लेम, ह्याचं प्रॉब्लेम, त्याचं प्रॉब्लेम खूप असतो. म्हणून फौजी क्वार्टरमध्ये आपल्यासारखं शांत राहायचं. कुणाचं म्हणजे कुणाची गरज लागली आपल्याला, आजारी पडलो, शेजार पेजार आले तरी पडदिशीन आपण बोललो तर शेजारी पेजारी एकामेकाला मदत करतात की फोनवर गा असं मॅडमच्या घरी असं झालं आहे, नाहीतर या आपण पण त्यांच्यासाठी करतो. ही एवढी मात्र सुविधा आहे आत. आणि काय काय जाग्यावर तर शेजारची पण आपण आलो की दरवाजा बंद करून घेतात, ही पण सुविधा आहे आत. ठीक आहे, तर चला, जादा नाही वेळ घेत, झोपते आज. आणि हे जेव्हा टॉपिक, तर मनात कसलाही गैरसमज करून घेऊ नका. फौजींना काही असं भेटत नाही. बिचारा कसा तडपडत तो स्वतःची पर्वा न करता, फॅमिलीची पर्वा न करता देशाची सेवा करत आहे. आणि तिचीच फॅमिली अशी का खोटी बरं बोलन तुम्हाला? हां, जाता जाता हे बोलते, जयश्री अशी का बोलली असं कुणाला वाईट वाटून घेऊ नका. कालचा व्हिडिओ आहे ना शॉपिंगचा, ते भांडी घेतलेली, त्या व्हिडिओवर नक्कीच ती कमेंट आहे ताईंची. ताईंची कमेंटबद्दल ते ताईंचं मी काय त्या वाईट केलेत असं काही नाही. त्यांचं एक म्हणणं आहे की ताई, कुणी त्यांना सांगितलं असेल की सगळं फ्री असतं, त्यांच्यामुळं त्यांचा हे हे होता की मी दाखवावी पर्ची की खरंच आहे का बिल. म्हणजे आता त्यांच्या घरात कोण नसेल, त्यामुळे ताईंनी क्वेश्चन केले. पण तुम्ही बघू शकता ताईंची ही, त्यामुळे मी चांगल्या तुम्हाला माहिती दिलेली आहे. ठीक आहे, काळजी घ्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. गाईला असं झोपवलं आहे, तर त्यामुळेच मी व्हिडिओ स्टॉप करून परत मला बोलावं लागलं. काळजी घ्या, धन्यवाद. मी पण झोपते जाऊन आता.